आकाशी वीज कोसळून एकाच कुटुंबातील पाच जण गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. पालघरच्या पूर्वेस असलेल्या खरशेत येथील गोवारी पाडा येथे ही घटना घडली. जखमींमध्ये वैशाली धानवा, ऋतिक धानवा, सोनम धानवा, भारती साबला आणि तेजल साबला या पाच जणांचा समावेश आहे. त्यांना तात्काळ उपचारासाठी मनोर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. प्राथमिक उपचारानंतर सर्वांना घरी सोडण्यात आले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आकाशी वीज पडल्यानं घराचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. घराच्या भिंतींना खोल तडे गेले असून घरातील साहित्याची नासधूस झाली आहे. या दुर्घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे योग्य नुकसान भरपाईची मागणी केली असून पावसाळ्यात आकाशी विजेपासून संरक्षणासाठी उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे.
श्री विलास सुक्र्या धानवा, राहणार खरशेत, ह्यांच्या घरावर रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान वीज पडून घरातील अ, नुकसान झालेलं आहे. टी व्ही फुटलेली आहे. टी व्हीचं सर्किट पूर्णपणे जळलेलं आहे. घराच्या भिंतीवरती हा खाली होल दिसतो का? घराच्या भिंतीवरती हा असा होल पडलेला आहे. पूर्णपणे वीट फुटून त्याचा चुरा झालेला आहे. दरवाजाला लावलेला पडदा पूर्णपणे जळलेला आहे. घरावर घराच्या विटा फुटलेल्या आहेत आणि पाच जणांना नुकसान झालेलं आहे. त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं रात्रीच, परंतु त्यांची त्यांची परिस्थिती आता खूप चांगली आहे, सुधारलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना घरी पुन्हा सोडण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी प्रगती धानवा. जेव्हा त्यांचे आमच्या घरातले ते आम्ही तिथे नवरात्रजवळ होतो, त्यांनी मला फोन केला की काकी असं असं झालेलं आहे. आम्ही लगेच घटनास्थळी आलो तर त्यांनी त्यां पूर्ण ते घाबरलेले होते. त्यांना चालता पण, त्या दोघी जणी ज्या लेडीज आहेत त्यांना चालता पण येत नव्हतं, काहीच नाही. त्यांना उचलून आम्ही रिक्षात भरलं आणि नंतर सरकारी दवाखान्यात त्यांना दवाखान्यात घेऊन गेलेलो होतो. आणि
काय नेमकी परिस्थिती होती?
पूर्ण ब्लास्ट झालेला होता. तिथे खड्डे त्यांच्या एकाच्या पायाला लागलेलं होतं, तिला एकीला हात तिचा वळत नव्हता वगैरे काहीच नाही. रात्री आम्ही आता हे मला तर पहिल्यांदाच आम्ही असं बघितलं सगळं. आम्ही पण पूर्ण घाबरले, सगळे मुलं लहान लहान सगळे घाबरलेले आहेत. त्याच्यानंतर ती जी वीज आली तो अक्षरशः आगीचा गोळा, ते त्यांच्या म्हणण्याचा पूर्ण आगीचा गोळा घरात शिरलेला होता.
अ, माझं नाव त- तेजल नारायण राऊत. अ, मी एक ग्राम महसूल अधिकारी आहे, अ, तलाठी सजा मासवण. अ, इथे खरशेत गावामध्ये काल रात्री ही घटना घडलेली आहे, वीज पडलेली आहे. अ, ह्याची आम्ही अ, रात्रीच तातडीने येऊन त्याचा पंचनामा करून अ, सगळा पंचनामा कलेक्टरकडे सादर केलेला आहे. अ, नुकसान अ, भरपाई वगैरे आम्ही ते पंचनामामध्ये अ, नमूद केलेलं आहे. अ, चार साडेचार लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे. अ, त्याची आम्ही मागणी केलेली आहे.
म्हणजे रात्रीच्या वेळेस जेव्हा अ, मी बाहेर निघाली, मी दरवाजाजवळ होती. दरवाजाजवळ मी उभी असताना अ, दरवाजाची जी कडी राहते ना, त्याला मी हात पकडून होती आणि तेवढ्यात अशी वीज आली आणि म्हणजे माझ्या पूर्ण अ, अंगावर नाही का म्हणजे असं हे झालं आणि त्या दरवाजापासून म्हणजे मला असं झटकून सारखं देण्यात आलं साईडला. मग मी खाली पडली आणि मला अ, थोडी पण शुद्ध नव्हती. मग अ, नंतर अ, म्हणजे अ, समजलं की म्हणजे माझा हात हा आणि एक हा पाय म्हणजे पूर्ण अ, हे म्हणजे त्याला काहीच म्हणजे हे नव्हतं होत, उचलतच नव्हता, म्हणजे त्याला काही हेच नव्हतं होत. मग पाया पाय आता थोडा व्यवस्थित आहे, पण हात म्हणजे माझा थोडा आहे, अ, त्याचा म्हणजे इफेक्ट अजून हाताला आहे.
माझं नाव आहे भारती साबला कोंढाणची. मी इथे ब माझ्या नणंदकडे आम्हाला इथं पाहुण्या बोलवेल तर मी इथे आलेली होती. आणि रात्री आम्ही जेवलो बिवलो आणि व्यवस्थित तिथे किचनमध्ये आम्ही होतो ताईशी दोघीजणी. तेवढ्यात तिकडनं खिडकीमधून गोला जसा आला, तेवढ्यात म्हणजे तिथूनशी आम्हाला जोरात झटका जसा लागला तशी काही घाबरली समजा आम्ही इकडे प बाहेर पडलो. आणि हा हात ना ते हा सग सगळा म्हणजे त्याचा झटका जसा एकदाच लागला ना, तेवढ्यात आम्हाला चालता पण नाही येत होतं, एवढ्या पडतो.
किती जण जखमी?